महानगरपालिकेनं धार्मिक स्थळ हटाव मोहीम राबवण्याच्या आधी नागरिकांना विश्वासात घ्यावं अशा म्हणण्याचं निवेदन भाजपचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सचिन चौगुले यांनी जिल्हाधिकारी यांना दिलं आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे महापालिका क्षेत्रातील विविध धर्माची धार्मिक स्थळं काढून घेण्याबाबत महानगरपालिका प्रशासनानं संबंधितांना नोटीस बजावली आहे. परंतु या धार्मिक स्थळांच्या वाहतुकीस कोणताही प्रकारचा अडथळा होत नाही. अशा परिस्थितीत ही धार्मिक स्थळं हटवण्याने नागरिकांच्या व भाविकांच्या भावना दुखावल्या जातील, त्यांना विश्वासात घेण्यात यावं व पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशा मागणीचं निवेदन भाजपचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सचिन चौगुले यांनी दिलं आहे. यावेळी जयगोंड कोटे, उमेश हारगे, संदीप कबाडे, ऋषिकेश कुलकर्णी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तर महापालिका प्रशासनाने संबंधितांना नोटीस बजावली आहे, पण ती नोटीस बजावताना महापालिकेने हे बघायला पाहिजे की जे वाहतुकीला अडथळा होतात किंवा जे नोंदणीकृत आहेत किंवा जे मालकी हक्काचे आहेत मंदिरे, त्यांना नोटीस न देता जे वाहतुकीचा अडथळा करतात त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा सर्व स सरसकट मंदिरावर कारवाई करू नये. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात साहेबांना भेटून, जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिले आहे. पण तिने पण तेच सांगितले की जे वाहतुकीचा अडथळा होतात त्यांच्यावर कारवाई करणार आहे. त्यामुळे आज आम्ही इथं समस्त सांगली जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने किंवा भाविकांच्या वतीने आज सा साहेबांना सांगितले की समस्त नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन योग्य ती कारवाई करावी. त्यामुळे कसं होईल, नागरिकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, त्यामुळे प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी.